तिकडे शिवसेनेत काही आलबेल नाही आहे, मात्र राष्ट्रवादीसुद्धा काही सुरळीत नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला एक घरघर लागली आहे. काळू शेळकंदे, जयंत रघतवण यांच्यासह अनेक कार्यकर्ते इतर पक्षात गेलेत. नेमकी काय आहेत कारणं हे जाणून घेतले सुरेश जिवाणी यांनी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवार यांच्यासोबत.
जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणुकीची जुन्नर तालुक्यामध्ये धामधूम आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. राष्ट्रवादी काँग्रेसला अनेक जण सोडून गेलेले आहेत, इतर पक्षामध्ये गेलेले आहेत. सगळ्यांनाच उमेदवारी देणं शक्य नसलं तरी काही जाणकार मंडळी, ज्येष्ठ मंडळी काँग्रेस पक्षाला सोडून गेलीत. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष पांडुरंगजी पवार आहेत. तेही एका मतदारसंघातनं निवडणुकीला सामोरे जातात. अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेलेत. नेमकं काय घडलंय? राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मेळ नाही का? वल्लभ शेठ बेनके यांची जुनी पकड राहिली नाही का? अतुल शेठ बेनके यांची कार्यकर्त्यांना कमांड राहिली नाही का? आपण समजून घेऊयात. पवार साहेब, जिल्हा परिषद निवडणुकीचा आजचा उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस आहे. अनेकांना उमेदवारी मिळाली नाही म्हणून ते पक्ष सोडून गेलेले आहेत. तुमचा पक्ष मोठा आहे असं होणं साहजिक आहे, मात्र अनेक जाणकार मंडळी ही पक्ष सोडून गेलीत. आपण काय सांगाल?
जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही ज्यावेळेला इच्छुकांच्या मुलाखती घेतल्या त्यावेळेला जिल्हा परिषदेच्या सात जागांसाठी आणि पंचायत समितीच्या जागांसाठी आमच्याकडं अनेक इच्छुक उमेदवारांनी त्या ठिकाणी पक्षाकडे अर्ज केलेले होते आणि अनेक मतदारसंघामध्ये पक्ष उमेदवारी देणं गरजेचं आहे असे अनेक तुल्यबल उमेदवार त्या ठिकाणी होते, परंतु शेवटी उमेदवारी ही एकाच व्यक्तीला त्या मतदारसंघामध्ये देत देता येऊ शकते. आणि हा सगळा विचार करून आदरणीय अजितदादा पवार असतील, वळसे पाटील साहेब आहेत, आदरणीय बेनके साहेब आणि आदरणीय अतुल शेठ यांच्या यांनी स सर्व मतदारसंघाचा बारीक सारीक अभ्यास त्या ठिकाणी केला, मतदारसंघामधील सर्वसामान्य मतदारांचा कानोसा त्या ठिकाणी जाणून घेतला आणि त्या माध्यमातून योग्य उमेदवारांची पक्षाने त्या ठिकाणी निवड केलेली आहे. आणि जरी आमच्या पक्षामधून काही लोक तुम्ही असं तुम्ही म्हटलंय, मला अजून त्याची माहिती घ्यावी लागेल.
पवार साहेब, काळू शेळकंदे असतील, पोपट रायते असतील, त्याबरोबर रघतवान असतील, ही मंडळी राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेलेली आहेत. त्याचबरोबर तुमचे ते मंडलिक म्हणून डिंगोरचे आहेत, हेही राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेलेले आहेत. तुम्ही ज्या मतदारसंघातून निवडणूक लढवतात त्याही ठिकाणचे काही कार्यकर्ते नाराज आहेत. अनेकांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. आपण काय सांगाल?
आता तुम्ही जो पाडळीच्या मतदारसंघाबद्दल चर्चा केली त्या ठिकाणी तिन्ही मतदारसंघ हे आदिवासीसाठी त्या ठिकाणी आहेत आणि तिन्ही जागा सर्वसाधारण असल्यामुळं त्या ठिकाणी इच्छुक अनेक होते, मागच्या अनेक निवडणुकामध्ये हे मतदारसंघ आरक्षित झालेले होते, त्यामुळं अनेकांना संधी मिळू शकली नाही आणि या निवडणुकीमध्ये प्रत्येकाला वाटत होतं की संधी मला त्या ठिकाणी मिळाली पाहिजे. प्रत्येक उमेदवार ही त्या ठिकाणी तोलामोलाचे होते, परंतु पक्ष एवढ्या सगळ्या लोकांना त्या ठिकाणी संधी देऊ शकत नाही. पक्षांनी त्या भागातल्या सगळ्या लोकांशी, सगळ्या जाती धर्माच्या मतदारांचा त्या ठिकाणी विचार करून योग्य उमेदवारांना उमेदवारी दिलेली आहे. जे आमच्यामध्ये पक्षामध्ये जे नाराज असतील त्यांचं मन वळवण्याचा त्या ठिकाणी आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू आणि त्यांना भविष्य कालावधीमध्ये कुठल्या ना कुठल्या पदावरती पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी संधी येईल. परंतु हे सर्व करत असताना जे नाराज आहेत त्यांची आम्ही त्या ठिकाणी निश्चितपणे मनधरणी करू आणि त्यांना पक्षाच्या मुख्य प्रवाहामध्ये त्या ठिकाणी आणण्याचा प्रयत्न करू. आणि मी तुम्हाला खात्री देतो की सध्याची राज्याची, देशाची राजकीय परिस्थिती पाहता जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अतिशय अनुकूल असं वातावरण आहे. त्यामुळे जिल्हा परिषदेच्या सात जागा आणि पंचायत समितीच्या चौदा जागा ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष जिंकेल हा विश्वास या ठिकाणी मी आपल्याला शंभर टक्के देतो.
पवार साहेब, ज्यावेळेस बेनके साहेब तालुक्याचं राष्ट्रवादी काँग्रेसचं नेतृत्व करत होते त्यावेळेस कार्यकर्त्याची हिंमत होत नव्हती बंडखोरी करण्याची किंवा वेगळ्या पद्धतीनं कमेंट्स करण्याची. आज मात्र तसं होत नाही. कार्यकर्त्यांमध्ये मोठ्या प्रमाणात स्वैराचार निर्माण झालेला आहे. कार्यकर्ते स्वतंत्रपणे वल्गना करतात. काय कुठेतरी अतुल शेठचं गणित चुकतंय, काय होतंय, काय सांगाल?
अतुल शेठचं नेतृत्व खंबीरच नेतृत्व आहे. अतुल शेठ निर्णय घेण्याच्या बाबतीमध्ये सुद्धा मतदारसंघामधील अनेक लोकांचा जनमताचा त्या ठिकाणी कानोसा घेऊन योग्य उमेदवार कोण आहे, निवडून येण्याची क्षमता कुठल्या उमेदवारामध्ये, हा सगळा बारीक अभ्यास त्यांनी त्या ठिकाणी केलेला आहे. अतुल शेठचं म्हणजे नेतृत्व हे आमच्या तालुक्यातील राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी मान्य केलेलं आहे. बेनके साहेबांच्या मद बद्दल जर सांगायचं म्हटलं तर आजही साहेबांना जे महत्त्वाच्या काही गोष्टी असतात, सल्ले आम्ही त्या ठिकाणी विचारत असतो. बेनके साहेब मला त्याबद्दल सल्ला देत असतात. आणि अतुल शेठ तालुक्यातल्या सगळ्या म्हणजे जुन्या कार्यकर्त्यांना, ज्येष्ठ कार्यकर्त्यांना, तरुणांना सगळ्यांना बरोबर घेऊन त्या मतदारसंघामध्ये उमेदवारी कोणाला द्यायची याबद्दलचा निर्णय त्यांनी त्या ठिकाणी निश्चितपणे घेतलेला आहे. कुठल्याही मताचा कानोसा न घेता, जनमताचा समझोता त्या ठिकाणी न करता हा कुठलाही निर्णय त्यांनी घेतलेला नाही. त्यांनी घेतलेला निर्णय हा जनमताचा आधार घेऊनच त्या ठिकाणी घेतलेला आहे. आणि अतुल शेठचं नेतृत्व एक खंबीर नेतृत्व आहे तालुक्याला, आम्हाला त्याच्याबद्दल चिंता नाही.
मागच्या पंचवार्षिकला अवघ्या तुम्हाला जिल्हा परिषद दोन जागा मिळाल्या होत्या, यात काही बदल होईल का सगळ्या जागा तुम्हाला मिळतील?
मागच्या वेळेला राज्यामध्ये सत्ता राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष काँग्रेस पक्ष सत्ता होती. आदरणीय बेनके साहेब त्यावेळेला आमदार होते आणि त्यामुळं सगळी मंडळी
असं असतानाही अवघ्या दोनच जागा मिळाल्या होत्या,
बेनके साहेब त्यावेळेला आमदार होते आणि मग तिकीटं वाटप झाल्याच्या नंतर प्रत्येकाला वाटत आता आपली सत्ता आहे, आपण विकास कामाच्या जोरावरती शंभर टक्के त्या ठिकाणी निवडून येऊ, आता असा आत्मविश्वास प्रत्येकाच्या मनामध्ये त्या ठिकाणी होता आणि त्यावेळेला थोडा आम्ही गाफील राहिलो. परंतु या निवडणुकीमध्ये
म्हणजे फाजील आत्मविश्वास नडला.
नाही, आम्ही गाफील राहिलो, पण या निवडणुकीमध्ये आम्ही अजिबात गाफील नाही. ज्या दिवशी मतदारसंघाचं आरक्षण आणि रचना डिक्लेअर झाली त्या दिवसापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष त्या ठिकाणी तयारीला लागलेला आहे आणि आता निवडणुकीची आम्ही पूर्ण तयारी त्या ठिकाणी केलेली आहे. आणि मी तुम्हाला खात्रीपूर्वक सांगतो की उद्याच्या कालावधीमध्ये जिल्हा परिषद सात जागा आणि पंचायत समिती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच असेल, हा विश्वास या ठिकाणी तुम्हाला मी शंभर टक्के देऊ इच्छितो.
जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद भक्कम आहे. वल्लभशेठ बेनके यांच्या नेतृत्वाखाली आणि अतुल शेठ बेनके यांच्या सहकार्याने जुन्नर तालुक्यामध्ये सगळीच्या सगळी सीटं राष्ट्रवादी काँग्रेसची येतीलच असा दावा पांडुरंगजी पवार यांनी केलेला आहे. पाहूया जुन्नरची जनता राष्ट्रवादी काँग्रेसला कितपत साथ देते.
तर केंद्रातील व राज्यातील भाजप व शिवसेना सरकारने शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय, यामुळे जनतेचा पूर्ण भ्रमनिरास झाला आहे. पुन्हा राष्ट्रवादीच्या हाती सत्ता या असा आशावाद व्यक्त केलाय अतुल बेनके यांनी.
जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीची रंगत जोरात सुरू आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. राष्ट्रवादी काँग्रेसने सगळ्याच गटामध्ये गणामध्ये उमेदवार दिलेले आहेत, मात्र अनेक ठिकाणी बंडखोरी झालेली आहे. माझ्यासोबत राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते अतुलजी बेनके आहेत. अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून गेलेले आहेत. वल्लभशेठ बेनके यांचं नेतृत्व तालुक्यामध्ये आजही खंबीरपणे आहे, मात्र अनेक कार्यकर्ते काँग्रेस पक्षाची काडीमोड घेतात, पक्षाला सोडून जातात. अतुल बेनकेंची पकड राहिली नाही का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण अतुल शेटकडे जाणून घेणार आहोत. बेनके साहेब, जिल्हा परिषद निवडणुकीचं बिगुल वाजलंय, आपण सगळीकडे उमेदवार दिलेले आहेत, मात्र अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसला सोडून जात आहेत. काय आपल्या नेतृत्वावर विश्वास नाही का, आपली पक्षावर पकड नाही, काय सांगाल?
आज जिल्हा परिषद आणि पंचायत समितीचा शेवटचा दिवस फॉर्म भरायचा. आज आम्ही आमचे अधिकृत उमेदवार त्यांचे सगळ्यांचे ए बी फॉर्म्स भरलेले आहेत. अनेक जण इच्छुक होते, पण त्याच्यामध्ये तुल्यबळ कोण आहे, इलेक्टिव्ह मेरिटमध्ये कोणाची पसंती जास्त पडते, अशा उमेदवारांचा निवड करून आम्ही ते भरलेले आहेत. मग हा माझ्या खूपच जवळचा आहे, हा माझा नातेवाईकच आहे किंवा हा आपल्याला पुढं फायदेशीर ठरेल, मी असं काही बघितलेलं नाही आहे. मी जो निवडून येण्याची क्षमता आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं ताकद कशा पद्धतीने वाढेल आणि विशेषतः हा उमेदवार जर निवडून गेला तर याच्या माध्यमातून निश्चितच लोकांची कामं चांगली होऊ शकतात, अशा लोकांची निवड केलेली आहे. याचा अर्थ बाकीचे तुल्यबळ नव्हते असे नव्हते, असं काही नाही आहे. तुल्यबळ प्रत्येक गटामध्ये तीन तीन चार चार जण होते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडे सर्वसामान्य जनता आणि हे जुन्नर तालुक्याच्या जनतेचा आता कल वाढलेला आहे. जिकडं तिकडं जाईन तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचाच बोलबाला आहे आणि म्हणून प्रत्येक उमेदवाराला पण असं वाटतं की राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची जर मला उमेदवार भेटली तर मी हमखास निवडून येणार आहे, म्हणून इच्छा प्रत्येक ठिकाणी व्यक्त केली. संघर्ष निर्माण झाला, काही ठिकाणी आम्ही समजून सांगण्याचा पण प्रयत्न केला. शेवटी तालुक्यातला जो निर्णय आहे अजूनही ते बेनके साहेबच घेतात. मी त्यांना विचारूनच बाकीच्या गोष्टी आपल्याला जे करायच्या आहेत, बेनके साहेबांचे जुने जे सहकारी त्यांच्याबरोबर त्यांचा अनुभवाचे बोल घेऊन आणि सर्वसामान्य जनता नेमकी काय म्हणते याचा आवाज घेऊन तो निर्णय आम्ही घेतलेला आहे. आता राहिली बंडखोरी ज्यांनी केलेली आहे, एक दोन ठिकाणी बंडखोरी झालेली आहे, त्या बंडखोरीला शांत करण्याचे आमचे दोन दिवस निश्चितच प्रयत्न राहणार आहेत. कारण
बेनके साहेब, राष्ट्रवादी काँग्रेसने शेळकेंना उमेदवारी दिली असताना पुन्हा ते उमेदवारीची मागणी करतात कसं? काय चाललंय काय आपल्या पक्षात?
नाही, मागच्या वेळेस शेळके जिल्हा परिषद सदस्य होते स्नेहलताई, त्यांनी अत्यंत उल्लेखनीय काम केलं. त्यांनी प्रत्येक गावात
यावेळेस संधी का नाही दिली मग?
नाही, आता दोघांपैकी एकालाच संधी मिळणार. मग पक्ष संघटना जेव्हा
बेनके साहेब ते धाडस कसं करतात बंडखोरीचं?
ते निश्चितच शांत बसतील, त्यांना समजून सांगण्याची प्रक्रिया आता मी चालू केलेली आहे. शेळके परिवार हे आमच्या बेनके परिवाराशी अत्यंत निगडीत असणारा परिवार आहे. त्यांना उमेदवारी मिळू शकली नाही याचं थोडं मला मनात दुःख आहे. पवार साहेबांना मिळाली याच्यात आनंद आहे, तसं त्यांना मिळाली नाही तो एकदम म्हणजे काटेवरची कसरत होती, तारेवरची कसरत होती. पण आमचे जिल्हाध्यक्ष आहेत, पक्ष संघटना आहेत, आमचे नेते आहेत अजितदादा वळसे पाटील, यांच्याबरोबर सारासार विचार करून पुढच्या जिल्हा परिषदचा अध्यक्ष हे ओबीसीसाठी राखीव आहेत आणि त्याच्यासाठी जिल्ह्यामध्ये अत्यंत उल्लेखनीय काम पांडुरंग पवार साहेब करू शकतात, म्हणून त्यांच्या गळ्यात ती माळ पडली. पण शेळके त्यांचं वय माझ्या एवढंच आहे, भविष्यातही त्यांना संधी आहे. त्यांना समजून सांगून पुढची दिशा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचीच ते बरोबर राहील याचा मात्र मला विश्वास आहे. राहिला दुसऱ्या तिसऱ्या ठिकाणचा विषय की तुम्ही म्हणाले की अनेक जण आता सोडून चालले, दरार राहिला का नाही, असं नाही आहे. पूर्वी राष्ट्रवादी वर्सेस शिवसेना असायची, आता लोकांना पर्याय खूप झाले. आता एक नवीन कुठली आघाडी स्थापन झालेली आहे. काँग्रेस पक्ष आता या रिंगणामध्ये जोरदार उतरण्याचा प्रयत्न करत आहे, शिवसेना आहे, भाजपने चंग बांधला की प्रत्येक ठिकाणी उमेदवार द्यायचा आणि उभा करायचा. फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची ही परिस्थिती नाही, अन्य पक्षाचे लोक इकडून तिकडं, तिकडून तिकडं, इकडून तिकडं असं बऱ्याच ठिकाणी चालू आहे. याच्या व्यतिरिक्त काही पक्ष मी तुला उमेदवारी देतो, उमेदवारीबरोबर मी तुला दहा लाख देईन, पाच लाख देईन, अशा प्रकारचे ते शब्द पण त्यांना देतात आणि मग काही विचित्रपणाने वागण्याचा प्रयत्न करतात.
नाही साहेब, काही पक्ष म्हणजे कोणते पक्ष?
आता माझ्या कानावर बी जे पी आणि काँग्रेसचा आलेला आहे, पण खात्रीलायक मी सांगू शकणार नाही.
तुम्ही सुद्धा काही कार्यकर्ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये घेऊन त्यांना उमेदवारी दिलेली आहे, तुम्ही पण त्यांना असा शब्द दिलाही असेल.
असं कोण आहे, कोण आहे मला सांगा.
तुमच्या राष्ट्रवादी काँग्रेसने बाळासाहेब विधाटे यांना पंचायत समितीची उमेदवारी दिलेली आहे, ते भाजपचे कार कार्यकर्ते होते.
ते भाजपमध्ये गेले फक्त एक वर्ष होते, नाही तर इथून पूर्व पंचवीस तीस वर्ष ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्येच होते. हे भाजपमध्ये गेल्यानंतर त्यांचे काही मित्रमंडळी म्हणजे सुनील मेर जेव्हा अध्यक्ष होतं त्यांच्या माध्यमातून ते तिकडे गेले, पण त्यांनी ते ओळखलं आणि त्यांनी पण ते पत्र दिलं की भाजप सरकार हे शेतकऱ्यांच्या हिताचे निर्णय घेत नाही आणि ते एक सर्वसामान्य शेतकरी आहेत आणि शेतकऱ्यांचे हाल जर हे भाजप सरकार करत असेल तर ते जरा बोलले होते की अच्छे दिन आएंगे, पर अच्छे दिन नाही आहे हे त्यांना कळालं म्हणून ते इकडं आलेत, नाही तर ते राष्ट्रवादीचेच आहेत.
बेनके साहेब बेनके साहेब जुन्नर तालुक्याचे आमदार शरददादा सोनवणे दोन वर्षे होऊन गेलेत आमदार होऊन, तालुक्याचा विकास चांगल्या पद्धतीने झालाय असं ते म्हणतायत, बाकीचे विरोधक म्हणतायत विकास मात्र झाला नाही. त्यांचा असा आपल्या आरोप नेहमी होतोय की झोपत सुद्धा अतुल बेनकेंना शरद सोनवणेच दिसतात, ते विकासावर का बोलत नाही? आपण काय सांगाल?
नाही, त्यांच्या वाक्यावर मला असं वाटतं की त्यांना झोपेत मी दिसतो की काय.
ते विकास करत नाही. दोन वर्ष तालुक्याचे आमदार असताना नुसते पोस्टमनसारखे आमदाराचे फंड वाटले म्हणजे आमदारांनी विकास केला असं होत नाही. महाराष्ट्र सरकारकडून जे
बेनके साहेब, तुम्ही त्याचं नंतर उत्तर द्या. शरददादा सोनवणे बैलगाड्याचा जो विषय होता त्या बैलगाड्याच्या नारायणगावच्या आंदोलनामध्ये त्यांनी आमदारकी पणाला लावली. एकोणीस तारखेला ते राजीनामा देणार आहेत. असा दानशूर आमदार तालुक्याला मिळाला आहे. तुम्हाला असं वाटत नाही तालुक्याचं भाग्य आहे?
नाही, खरंच भाग्य आहे, पण ह्या भाग्याच्या भानगडीत मी तीन वेळा ऐकलेले आहेत. तालुक्याचं पाणी जर खाली गेलं तर मी राजीनामा देईल. गेलं खाली पाणी, दिलं का राजीनामा? अशा अनेक वेळा ते असं म्हणतात. ते फक्त ते बोलवच्चन आहे, ते फक्त बोलायला बोलतात, पण तसं ते करत नाही. आता निवडणुकीच्या तोंडावर लोकांची वाहवा किंवा त्यांचं समर्थन मिळवण्यासाठी किंवा तालुकाचा आमदार किती चांगला आहे याच्याकरतानी त्यांनी केली ती घोषणा आहे. आणि खरंच जर त्यांनी एकोणीसला राजीनामा दिला तर मी त्यांना खरंच सलाम करेल.
बेनके साहेब, धालेवाडी आणि साव धालेवाडी सावरगाव गटामध्ये आज जे शिवसेनेचे उमेदवार गुलाबराव पारखे यांनी राष्ट्रवादी काँग्रेसकडे उमेदवारी मागितली होती अशी चर्चा आहे. काय नेमकं घडलं?
नाही, त्यांनी मागितली होती, त्यांनी इच्छुकाचा अर्ज पण पक्ष कार्यालयामध्ये भरला होता. मग नंतर ते सेनेत काय गेलं मला माहीत नाही, ते त्यांनाच विचारलं गेलं पाहिजे.
बेनके साहेब, जुन्नर तालुक्यामध्ये जिल्हा परिषदेच्या आठ जागा होत्या, पंचायत समितीच्या सोळा जागा होत्या. मागच्या वेळेला अवघ्या तुम्हाला दोन झेड झेडपीच्या जागा मिळाल्या होत्या. यावेळेस काय होईल असं वाटतंय आपल्याला?
सध्याची परिस्थिती पाहता हे माझा पक्ष आहे म्हणून मी म्हणतोय असं नाही, पण साती ठिकाणचे उमेदवार आणि लोकांचा जर कल पाहिला तर निश्चितच सातीच्या साती गट राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निवडून येतील. हे कोणी भविष्यवाण्याने पण सांगायची गरज नाही. तुमच्यासारखे सगळे पत्रकार किंवा अन्य लोक पण मला सांगतात, जाहीर नसं सांगत पण मला कानात सांगतात, किंवा मी ज्या गावागावांचा आढावा घेतो, जे कार्यकर्ते आहेत आणि सेनेवाले किंवा इतर पक्षावाले पण खाजगी बोलतात की यंदा राष्ट्रवादीचा जरा जोर आहे.
बेनके साहेब, तुम्ही रागवणार नसाल तर एक प्रश्न घेतो. अनेकदा सगळ्यांना असं वाटतं बेनके साहेबांचं तालुक्यात काम चांगलं राहिलेलं आहे, स्ट्रक्चर चांगलं आहे, मात्र अतुल शेठ बेनके यांना स्पेस सापडत नाही, कार्यकर्त्यांमध्ये म्हणावा असा त्यांच्याकडनं माहोल मिळत नाही, अनेकदा आपला मोबाईल स्विच ऑफ असतो, कार्यकर्त्यांना तुम्ही उपलब्ध होत नाही. नक्की तुमच्या मनात काय चाललंय आणि कार्यकर्त्यांनी तुमच्या आशेवर किती दिवस राहावं?
असं अजिबात काही नाही आहे. हे ठराविक काही चौकडी आहे, तो असा अपप्रचार करत असतात. निश्चितच बेनके साहेबांनी पंचवीस तीस वर्ष काम केलं आहे. त्यांच्यानंतर मी पाहता सगळं कार्यकाळ पाहत असताना त्यांच्याबरोबरचे ज्येष्ठ सहकारी आहेत त्यांना सर्वांना मान देऊन ही नवीन आता तरुण टीम जी आम्ही उभी केली त्यांना एकत्रित बरोबर घेऊन पुढं जाण्यासाठी मी कटिबद्ध आहेत. मी सातत्याने माझ्या कार्यालयाच्या माध्यमातून सगळ्यांशी संपर्कात आहेत. हे फोन उचलत नाही किंवा फोन त्यांचा बंद असतो, हे सातत्याने हे काहीतरी आता त्यांना मुद्दाच नाही काय बोलायचा, त्याच्यामुळे ते करत असतात. आता मी कार्यक्रमात आज मुलाखतीला बसलो आहे किंवा आज ए बी फॉर्म भरण्याची अत्यंत गडबड होते, पण अनेक लोक जे इच्छुक आहेत ते मला फोन करायचे, हे करायचे, म्हणून मी आता दिवस सकाळपासून जरा फोन बंद आहे. किंवा एखाद्या कार्यक्रमात गेला तर तिकडे नेमकी कार्यक्रमात लक्ष घालण्यासाठी फोन जर आपण ऑफलाईन केला किंवा समजा उचलला गेला नाही तर तोच मुद्दा पकडून काय काय जण करतात. एक वर्षभर विधानसभा निवडणुकी झाल्यानंतर माझ्या कामकाजासाठी वैयक्तिक माझा जो कामधंदा आहे त्याच्याकडे मी जरा थोडासा लक्ष वाढवलं होतं, ते थोडंसं डिस्टर्ब झालं होतं. एक वर्षभर मी त्याच्या मागे होतो. निश्चितच तालुक्याचा संपर्क तुटला नव्हता, पण तो कमी झाला हे मी मान्य करतो. पण त्याच्यानंतर जो आता जोर पकडला आहे तो नगरपालिकेमध्ये आम्ही यश प्राप्त केले. नगराध्यक्ष शिवसेनेचा जरी झाला असला तरी सगळ्यात जास्त मतं कोणाला पडली तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला पडली. सगळ्यात जास्त नगरसेवक कुठली आली तर ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळाली आणि तीच परत जिल्हा परिषद आणि पंचायत समितीमध्ये पण आपल्याला दिसून येईल.
बेनके साहेब, शेवटचा प्रश्न, शिवसेना आणि तुमची मैत्री सर्वश्रुत आहे. शिवसेनेचे नेते आशाताई बुचके यांची मैत्री ही सर्वश्रुत आहे. आशाताई बुचके नारायणगाव मतदारसंघातून उभे आहेत, काय मॅच फिक्सिंग होईल असा आरोप होतोय, काय सांगाल आपण?
नाही, काय झालं आहे, मार्केट कमिटीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं एक पॅनल होतं आणि ज्यांना उमेदवार नाही अशा काही लोकांनी बंडखोरी केली होती. ते काही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे बंडखोर आणि शिवसेना एकत्र येऊन त्यांच्या पॅनलचा विजय झाला आणि म्हणून ते राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे जे उमेदवार झालेले ते जे विजय झाले होते त्यांनी पुन्हा एकदा राष्ट्रवादीची वाट धरली. म्हणून असं सगळ्या लोकांना असं वाटतं की आता हे शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र आले की काय, किंवा नगरपालिकेमध्ये आम्ही मेजॉरिटीच्या जोरावर उपनगराध्यक्षपद मिळवलं, आमचे जे ताकदीचं संख्याबळ आहे त्याच्यावर आम्ही सभापतीपद मिळवलं. इतर पक्ष का लढले नाही हा त्यांचा प्रश्न आहे. आम्ही त्यांचे मतं मिळवली नाही किंवा आमचे मतं त्यांना दिली नाही, हा देशात त्याचा त्यांचा त्यांचा विषय. म्हणून ते आरोप करतात, ज्यांचं साध्य झालं नाही ते अशा पद्धतीने आरोप करतात. अशी अजिबात फिक्सिंग मॅच फिक्सिंग वगैरे काही नाही. नारायणगावातून आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उमेदवार राजेश्वरीताई बोरकर आहेत, त्यांचा मी स्वतः वैयक्तिक तन मन धनाने प्रचार करणार आहे आणि आशाताईंचा पराभव हा निश्चित आहे. आणि तिथं पण कोण असं गैरसमज करायचा प्रयत्न करणार असेल तर तो अजिबात तसं काही खरं नाही आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार याच्याच पाठीशी उभं राहून चांगल्या ताकदीने तो कसा निवडून येईल याची पूर्ण व्यूहरचना आणि ताकद आम्ही पणाला लावणार आहे.
राष्ट्रवादी काँग्रेसचा जुन्नर तालुक्यामध्ये सगळ्याच जागांवर विजय होईल असा दावा अतुलजी बेनके यांनी केलेला आहे. जुन्नर तालुक्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद अतिशय मजबूत आहे. काही अंशी कार्यकर्त्यांमध्ये मरगळ आहे, मात्र अतुल शेठ बेनके यांनी या सगळ्या कार्यकर्त्यांची मरगळ झटकलेली आहे. पाहूया या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसला कितपत यश येतंय. सुरेश वाणी, आपला आवाज, जुन्नर.
आज इथेच थांबूया. पुढच्या काही दिवसात या सर्व निवडणुकांचे रंग आम्ही तुमच्यापर्यंत दाखवणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा फक्त आपला आवाज. हाक तुमची, साथ आमची. धन्यवाद.